आज आपण प्रचार सुरू झाला आहे, खऱ्या अर्थाने निवडणुका सुरू झाल्या, तर कसं वाटतं आणि कसं प्रभागाची?
नाही, आज नाही प्रचार चालू झाला आमचा. आमचा बरेच दिवसापासून प्रचार चालू आहे. आम्हाला माहिती आहे हे आमचं पॅनल फायनल होणार आहे, त्याच्यामुळे आम्ही चौघजणं पहिल्यापासून एकत्र फिरत आहोत. आता ह्याच्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी अजितदादा पक्षाकडनं, शरदचंद्र पवार साहेब पक्षांकडनं आम्ही उमेदवारी आम्हाला मिळालेली आहे चारही जणांना, ज्याच्यामध्ये अ गटातून आमच्या आशाताई साने आहेत, त्या माजी नगरसेवक आहेत. आमच्या दुसऱ्या ब मधून अंजली विनोद गोरसे आहेत, त्या अतिशय लहान आहेत आणि विनोद गोरसेसुद्धा माजी नगरसेवक आहेत. क मधून ॲडव्होकेट निलेश निकम आमच्याबरोबर आहेत, ते सुद्धा माजी नगरसेवक आहेत. आणि ड मधून मी स्वतः दत्ता बहिरट म्हणून त्याच्यामध्ये आहे आणि आम्ही चौघही माजी नगरसेवक आहोत. या सगळ्या संदर्भात आम्हाला आमच्या मतदारांकडूनच कौल आला की तुम्ही आता एक संघ राहा आणि आमच्या ह्या नागरिकांसाठी एकत्र या. त्या अनुषंगाने आम्ही सगळेजण एकत्र आलो. गोखलेनगर, जनवाडी, आमची वैदूवाडी, बहिरटवाडी, आशानगर, त्याच्यानंतर रामोशीवाडी, आम्ही सगळेजण एकत्र आलो. सगळ्या लोकांचा कौल घेतला, लोकांबरोबर चर्चा केली, लोकांना विचारलं आम्ही काय करायला पाहिजे. ते म्हणले काही करा पण एका चिन्हावर तुम्ही लढायला पाहिजे, कारण की आमच्याकडे बऱ्याचशा स्लम एरिया आहेत, तुम्ही वेगळ्या वेगळ्या चिन्हावर गेला तर हे सगळी लोकं कन्फ्युजनमध्ये येतील आणि आपल्याला ते मतदान व्यवस्थित होणार नाही. आणि त्याचबरोबर आत्ता अजितदादा पवार साहेब जे आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत, आर्थिक खातं त्यांच्याकडे आहे, आम्हाला त्यांचं पाठबळ खूप मिळणार आहे. आमच्या प्रभागामध्ये जी काही कामं राहिलेली आहेत, प्रामुख्यानं आम्हाला आमच्या भागासाठी जे क्रीडांगण नाही आहे ते क्रीडांगण 11 एकरमध्ये आम्ही नगरसेवक असताना हे त्याचं रिझर्वेशन टाकून घेतलेलं आहे. ताबा घेण्याची प्रोसेस जो ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे, त्याच्यामध्ये 200-300 कोटी रुपयाचा निधी आम्हाला त्याच्यात लागणार आहे. आम्हाला खात्री आहे की तो जो आमचा प्रोजेक्ट आहे तो ड्रीम प्रोजेक्ट आहे आमच्या ह्या गोखलेनगर, जनवाडी, वडारवाडी, वैदुवाडी, या सगळ्या रामोशीवाडी याच्यासाठी. त्याच्यामध्ये खूप मोठं क्रीडा संकुल होणार आहे. त्या क्रीडा संकुलमध्ये आमची इकडची जी लहान मुलं आहेत ती स्वतः बिल्ड होणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून आम्हाला आमच्या लोकांसाठी जो मोकळा श्वास घ्यायला पाहिजे त्याच्यामध्ये तो एक प्रोजेक्ट खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर आम्ही ह्या भागामध्ये काही पाण्याच्या टाक्यांचं नियोजन केलं होतं. त्याच्यातली एक पाणी जी आहे ती 20 लक्ष लिटरची आशानगरची ती झालेली आहे, ती पूर्णत्वाला आलेली आहे. आणि आम्ही हे सगळं करत असताना आम्ही ह्या भागाचं मॅपिंग केलं. त्या मॅपिंगमध्ये आपल्याला 10% ओपन स्पेस पाहिजे, 15% ॲम्युनिटीज पाहिजे, 10% रोड पाहिजे, अशी 40% जागा आपल्याला आपल्या उपयोगासाठी पाहिजे. तर ही जागा आम्हाला अपुरी पडत असल्यानं आम्ही त्या क्रीडा संकुलाची मागणी केली. आणि याचबरोबर आपल्याला आपल्या हक्काचं जे पाणी आहे की मानसी 135 लिटर आता आपल्याला हवं आहे, त्या अनुषंगाने आम्ही सगळ्या टाक्या ज्या आहेत त्याचं मेजरमेंट केलं, त्याचे पंप कुठले आहेत पाहिले, त्याचा डिस्चार्ज किती आहे, त्याचा इनपुट किती आहे, हे सगळं पाहिल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की त्या मोटर बदलायला पाहिजेत. त्यावेळेला मग आता आम्ही सगळ्यांनी त्याच्या मोटर्स वगैरे सगळ्या बदलून त्या पाण्याच्या संदर्भात जिथे प्रेशर जात नाही तिथे आम्ही तो एक 50 HPचे 2 पंप असलेला, एक फ्रंट आणि एक रिव्हर्स अशा पद्धतीचा बूस्टर पंप लावलेला आहे, जेणेकरून ते अगदी हायराईज बिल्डिंगमध्ये वरपर्यंत पाणी जाऊ शकतं. ही आमची कामं आहेत. महिला टॉयलेट्स नव्हती, आम्ही महिला टॉयलेट्स केलेली आहेत. त्याच्यामध्ये अनेक आम्ही पासपोर्ट योजना केली, अंधारातून प्रकाशाकडे लाईट मीटरची योजना केली. त्यानंतर आम्ही काही यात्रा केल्या, लोकांच्या मागण्या होत्या त्याच्या संदर्भात, आमच्याकडे काही अपेक्षा होत्या. रोड, लाईट, पाणी, ड्रेनेज, कचरा हा तर मूलभूत प्रश्न असतोच प्रत्येक ठिकाणी, पण तो ऑलमोस्ट आम्ही बऱ्यापैकी, आम्ही चारही माजी नगरसेवक ह्या नात्याने आम्ही बऱ्यापैकी ते सॉल्व्ह केलेलं आहे. पुढचं उद्दिष्ट असं आहे की आमच्या भागामध्ये एक बायोगॅस प्लांट आहे, करतोय आम्ही, त्याचं रिझर्वेशन आम्ही केलेलं आहे. आणि आमच्या भागातला कचरा जो आहे, कचऱ्याची जी समस्या आहे तो इथेच आमच्या भागामध्ये तो जिरावा आणि त्याच्यापासून वीज निर्मिती किंवा गॅस असं सगळं व्हावं, जेणेकरून कचऱ्याचा जो प्रश्न आहे तो पूर्णपणे नाहीसा होईल आणि जी दुर्गंधी वगैरे जी आहे त्याच्यापासून आमच्या लोकांना मुक्तता मिळेल. असे अनेक प्रश्न आहेत, अनेक गोष्टी आहेत. याच्यामध्ये ट्रॅफिकचा खूप मोठा प्रश्न आहे, शिक्षणाचा आहे. आता आम्ही आमच्या भागामध्ये इंग्लिश मीडियम पण सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने आता जी काही स्लममध्ये राहणारी मुलं आहेत ती महानगरपालिकेची जी इंग्लिश मीडियम शाळा आहे त्याच्यामध्ये त्यांना ते परवडणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ह्याच्यातला RTEचा जो कायदा आहे त्याच्या अनुषंगाने आमच्या भागातल्या ज्या शाळा आहेत ज्याच्यामध्ये आमच्या भागातल्या मुलांना आपण म्हणतो ना 3 किलोमीटर रेडियसमधल्या मुलांना मुलींना 25% आरक्षण जे आपल्या शासनाने दिलेलं आहे त्याच्या संदर्भात त्यांना ॲडमिशन त्या भागामध्ये मिळावं म्हणून आम्ही खूप मोठं आंदोलन केलं होतं. काही ॲडमिशन्स काही शाळा मुद्दाहून देत नव्हत्या, आमची फसवणूक करत होते. मग आम्ही त्यांच्या अगेन्स्ट औरंगाबाद खंडपीठामध्ये गेलो. आम्ही आमच्या पालकांच्या वतीने आम्ही त्याचा संपूर्ण खर्च करून तिथे भांडलो, तिथे आमच्या वतीने वकील दिले. त्याच्यानंतर ते हायकोर्टमध्ये ते मॅटर गेलं, हायकोर्टमध्ये आम्ही वकील दिले आणि त्यानंतर त्याचं हेरिंग होऊन मेरिटवर आमच्या बाजूने निकाल लागला आणि अख्ख्या महाराष्ट्राला त्याचा फायदा झाला, जेणेकरून ह्या सगळ्या शाळेंमध्ये ते ॲडमिशन मिळायला लागलं. आम्ही ह्या संदर्भात अगदी अण्णा हजारे साहेब असतील किंवा वरपर्यंत ज्या ज्या गोष्टी करायला लागतील तिथे तिथे जाऊन आम्ही शक्य ते आंदोलन आणि भांडणं केलेली आहेत. त्या संदर्भात भांडणं म्हणजे कागदोपत्री भांडणं, अशा सगळ्या गोष्टी आम्ही त्या भागामध्ये केलेल्या आहेत. आत्तासुद्धा काही गोष्टी आहेत की पर्यावरण आहे, त्यानंतर वेताळ टेकडी बचाव हा आमचा उद्दिष्ट आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये निसर्गाची हानी होणार नाही, कुठलाही वृक्षतोड होणार नाही, त्या संदर्भात आम्ही खबरदारी घेतो आहे. त्या वृक्षाच्या त्या कमिटीच्या माध्यमातून आम्ही त्याची जनजागृती करतो आहे. पंचवटी भागामध्ये आणि त्या कमिटीच्या बरोबर आमचा नेहमी संवाद असतो, जेणेकरून आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही नगरसेवक असताना त्या बोगद्याचा म्हणजे सुतारदऱ्यातून येणारा आणि आमच्या गोखलेनगरमधून जाणारा हा पंचवटीचा बोगदा, त्यावेळेचं जे बजेट होतं आम्ही जवळजवळ 8,000 लोकांच्या सह्या घेऊन आयुक्तांना भेटून ते शासन दरबारी ते मांडलं होतं. त्यावेळेला त्याचं बजेट पण लॅप्स झालं, 100 कोटी रुपये आलेलं ते बजेट पण लॅप्स झालं, कारण की आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये तो बोगदा होऊ द्यायचा नाही, जेणेकरून आमच्या भागामध्ये जी लोकं आहेत, पंचवटी भागामध्ये जी लोकं आहेत, जी पीसफुल पद्धतीने आत्ता तिथं राहत आहेत, त्या वेताळ टेकडीमध्ये पाण्याचा स्रोत आहे, त्याच्या खालचे जे झरेबिरे जे आहेत ते नष्ट होणार आहेत, तुमच्या आजूबाजूचा जो भोवतालचा एरिया आहे त्याच्यामध्ये पाणी नष्ट होणार आहे, ते आम्हाला कदापि होऊ द्यायचं नाही. अनेक युवक आहेत, त्या युवकांना रोजगार मिळवून द्यायचा आहे. आमच्या महिला आहेत, आमच्या महिलांना घर बसल्या काहीतरी निवडीचं काम असेल, थोडाफार त्यांना काहीतरी ह्याचा म्हणजे इन्कम सोर्स त्यांच्यासाठी काहीतरी करून देण्याचा आमचा मानस आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या दवाखान्याच्या आहेत, मेडिकल शॉप काही माध्यमातून काही NGOs आहेत, त्या NGOsच्या माध्यमातून काही आमच्या गोरगरिबांना औषध उपचार काही मिळू शकतो का, त्याच्यासाठी आम्ही काही मदत करणार आहे. आणि असे असंख्य प्रश्न आहेत की ज्याचा लढा आम्ही ऑलरेडी देतोय, आम्ही ते करतोय. कचऱ्याचा प्रश्न जरी असेल तर मागील काळामध्ये आम्ही नगरसेवक असताना आम्ही सगळेच बरं का, म्हणजे आम्ही चौघंजण आहेत, ते चौघं पॅनलच्या वतीने मी बोलतोय, चौघांच्या वतीने जे आम्ही ॲम्ब्युलन्स असेल, पाण्याचा टँकर असेल, घंटागाडी असेल, या भागामध्ये आम्ही ते मोफत देत होतो. आणि असं पुन्हा आमचं नियोजन आहे. अगदी पंचवटी असेल किंवा डेक्कन कॉलेजपर्यंतचा आमचा जो काही प्रभाग आहे हा साधारणतः 80-85 हजार मताचा प्रभाग आहे. आता आम्हाला राहिले 9 दिवस, 9 दिवसामध्ये रोज 10,000 लोकांपर्यंत जायचं आहे. याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये आमच्या महिला असतील, आमचे युवक असतील, आमचे काही ज्येष्ठ नागरिक असतील, ही सगळी आपापल्या पद्धतीने ह्या सगळ्या भागांमध्ये जात आहेत. आम्ही किमान रोज 4-5 हजार लोकांपर्यंत तरी पोचतोय.
आम्हाला थोडासा वेळ लागणार या सगळ्यांपर्यंत जायला, पण तुमच्या माध्यमातून मी हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की आम्ही तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करतच आहोत, पण अगदी थोडे मोजके दिवस राहिले असल्याकारणाने आणि त्यात माझा पाय फ्रॅक्चर आहे. मला डॉक्टरांनी सांगितलं की पाय टेकवायचा नाही. आत्ता नुकतंच माझं प्लास्टर काढलं आहे, पण तरीसुद्धा मी लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो आहे. चालल्यानंतर माझा पाय सुजतोय, पण मी पुन्हा एकदा माझ्याकडून सगळ्या लोकांची दिलगिरी व्यक्त करतो आणि आमच्या सगळ्या चारही उमेदवारांकडून दिलगिरी व्यक्त करतोय की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण जर पोचू शकलो नाही तर आम्हाला प्लीज आमच्यावर रागवू नका. आम्हाला आमच्या पॅनलला पूर्णपणे आमचं आत्ता सध्याचं चिन्ह आहे ते घड्याळ आहे आणि घड्याळाच्या चिन्हासमोरची सगळी बटणं दाबून आम्हाला विजयी करा, जेणेकरून आमच्या चारही जणांचा जो निधी आहे, जो अजितदादा आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की आमची जी काही स्वप्न आहेत आमच्या प्रभागासाठी, आमच्या नागरिकांसाठी जी पाहिलेली स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी अजितदादा आम्हाला पूर्ण सहकार्य करतील, ताकद देतील. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, आमची जी काही स्वप्न आहेत की तुम्ही आम्हाला जर निवडून दिली तर आम्ही ती साकार करू शकतो आमच्या नागरिकांची. एवढीच विनंती तुमच्या ह्या माध्यमातून मी करू इच्छितो. धन्यवाद.